अमरावती ग्रामीण पोलिसांनी नांदगाव खंडेश्वर परिसरात गोवंश तस्करीचा मोठा प्रयत्न हाणून पाडला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. 23 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा 16 चाकी अशोक लँडेड ट्रक क्रमांक MH 27 BX 7983 यामध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या 52 गोवंश जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ ढोणेगाव गुढा येथे नाकाबंदी करून संशयित ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढण्याचा प्रयत्न केलाय. शेवटी पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला आणि तपासादरम्यान 52 गोवंश जिवंत अवस्थेत आढळले. या जनावरांची किंमत तब्बल 46,70,000 रुपये असून वाहनांची किंमत 10 लाख रुपये असे एकूण 56,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी चालक किशोर सुने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नांदगाव खंडेश्वर पोलिसांकडून सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी विशाल आनंद, पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली आहे.